नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, हे बघा आपल्याकडे शेणी आहेत, म्हणजे आपण शेणापासून तयार केलेल्या आहेत. तर आता आपण रात्री या शेण्यांपासून आपल्या फार्ममध्ये धुरी करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण उद्दूप आणि कापूर असं टाकून कोंबड्यांना पूर्ण आपण त्यांना पूर्ण धुरी करणार आहोत आपल्या फार्ममध्ये, जेणेकरून आपल्या पिल्लांना आणि कोंबड्यांना श्वसन घेण्याचा त्रास होऊ नये, म्हणजे आपल्याला सर्दीपासून त्यांचा बचाव करता येईल. आणि याच्यामध्ये कापूर टाकल्यामुळे त्यांना श्वास घेण्यासाठी सुद्धा चांगलं होईल. तर अशा आपण शेणी घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये आपला हे बघा आपला उद्दूप आहे, असं कापूर पण आहे. आपण आता ही आग पेटून घेऊ इथे आणि नंतर आग पेटल्यानंतर याच्यामध्ये टाकू आणि आपण आपल्या फार्मला पूर्ण धुरी देऊ. तर तुम्हाला दाखवतो आता मी पुढे कशा प्रकारे आपल्याला करायचं आहे ते. चला पुढे पाहूया. हे बघा मित्रांनो, आता आपण इथे आग पेटून घेतलेली आहे आणि ह्या तुम्ही शेणी बोलतात आमच्या इथे, तुमच्या इथे काय बोलतात मला कमेंटमध्ये कळवा. आणि ह्या आपल्याला पेटवण्यासाठी आपण घेतलेलं आहे. आता आपण याचं धूर करणार आहोत आणि आपल्या फार्ममध्ये पूर्ण करणार आहोत. आणि मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, तुम्ही पण करत जा, जेणेकरून आपल्या फार्मवर कुठल्याही प्रकारची रोगराई यायला नको किंवा कुठलाही आजार यायला नको. त्यासाठी आपण आपले हे प्रयत्न असतात आणि तुम्हालासुद्धा आपण व्हिडिओ दाखवतो, जेणेकरून तुम्हीसुद्धा असं करत जा, त्यामुळे तुमचासुद्धा फायदा होईल. आणि ह्या शेणी आहेत ना, तुम्ही ग्रामीण भागामध्ये जर राहत असाल तर तुम्हाला तिथे गावामध्ये करतात अशा शेणी, किंवा तुम्हाला विकतसुद्धा भेटल्या जातील, भेटतात अशा ॲमेझॉन वगैरे, तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. आणि जर आपल्या इथे शेण अवेलेबल मिळत असेल तर आपण या घरच्या घरी आपण तयार करू शकतो. तुम्हीसुद्धा करून पहा, चांगलं आहे आणि आपल्या कोंबड्यांना याचा काही त्रास होत नाही. तर आग पूर्ण पेटल्यानंतर याचा म्हणजे कोळसा सारखा झाला ना, तर आपण आता याच्यानंतर त्याला ही आग आहे ना ही विझू आणि उद्दूप टाकून देऊ. तर ते कोळशावर आपला उद्दूप आणि याचा सुगंध भरपूर येतो आणि असा आपण पूर्ण फार्ममध्ये आपण करणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे फार्ममध्ये मी करणार आहे तो. आता चला, आता मी आग पूर्ण विझवतो आणि करून घेतो. आता वाजलेत 9:30 वाजलेत, तरी पण रात्रीचे 9:30 वाजलेत तरी पण आम्ही इथेच फार्ममध्ये आहोत.
तर हे बघा मित्रांनो, आपण आग विझवलेली आहे आणि आता कसा धूर निघतोय. तर आपल्या फार्ममध्ये असा पूर्णपणे धूर होईल. तर आता कोंबड्या सर्व हे करायला लागलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यांचे डोले चमकतात बघा कसे एकदम लाल लाल. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, तुम्ही पेटवताना लक्षात घ्या, हे ठेवून जाऊ नका, कारण की आपलं इथे हे बघा हे लिटर खाली टाकलेलं आहे ना, हा पेटू शकतो एखाद्या कोंबडीने याच्यावर उडी मारली तर. तर त्यासाठी आपल्याला जागेवर राहायचं आहे म्हणजे, आणि पूर्ण धूर करून घ्यायचा आहे फार्ममध्ये, जेणेकरून आपल्या कोंबड्या सुरक्षित राहायला पाहिजेत यासाठी आपण करतो. आणि याच्यामध्ये आपण धूरला केल्यानंतर देवी रोगचा प्रमाणसुद्धा कमी होतो आणि CRDचा म्हणजे सर्दीचासुद्धा प्रमाण कमी होतो आपल्या कोंबड्यांमध्ये. तर त्यासाठी आपण असं करत असतो. तर तुम्ही पाहू शकता आपण करतोय पूर्णपणे. आता हवा हे करतोय, आग कशी दिसते तुम्हाला बघा. आता आग पेटले, मी विझवतो थांबा आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे. तर हे बघा अशी आग पेटू शकते आणि आपल्या लिटरमध्ये म्हणजे फार्ममध्ये पूर्ण आग लागू शकते. त्यासाठी मी तुम्हाला अगोदरच बोललो की असं करत ठेवून जाऊ नका, आपल्याला त्याच्यावर लक्ष ठेवायचं. तर आता आम्ही आग विझवतो, त्यानंतर व्हिडिओ काढतो. तर हे बघा आपल्या फार्ममध्ये असा कसा पूर्ण धूर झालेला आहे आणि आता आपण उद्दूप टाकल्यामुळे सुगंधसुद्धा चांगला येत आहे. आता तुम्हाला व्हिडिओमार्फत समजणार नाही आहे. तर धूर पाहू शकता कशा प्रकारे झाला आहे. तर आपण आता इथे भरपूर धूर झाल्यानंतर त्या साईडला आहे ना, तिकडे छोटी पिल्ले आहेत, तिकडे सुद्धा आपण नेणार आहोत आणि तुम्हाला दाखवतो तिकडे पण कशा प्रकारे आपण करणार आहोत. हे बघा मित्रांनो, आपण धूर निघत आहे. आता आपण इथे पिल्लांच्या इथे सुद्धा आणलेलं आहे. आपली ब्रूडिंगला पिल्लं आहेत, इथे सुद्धा पिल्लं आहेत. तर आपण त्यांना ब्रूडिंग करत आहोत. हे बघा लाईट वगैरे चालू आहे. रात्रीच्या वेळी आपण त्यांना लाईट चालू ठेवतो. इथे सुद्धा तुम्ही पिल्ले पाहत असाल. ही आपली 8-10 दिवसाची पिल्ले झालेली आहेत. बघू शकता कशी एकदम चांगल्या क्वालिटीची पिल्ले आहेत. ओरिजिनल गावरान पद्धतीची आपण पिल्लं ब्रूडिंग करतो. तर अशा प्रकारे आपली ब्रूडिंग असते. आणि मित्रांनो, मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ नेहमी घेऊन येत असतो, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांचा किंवा कुक्कुटपालन करणाऱ्या व्यवसाय करणाऱ्यांचा चांगला फायदा झाला पाहिजे, यासाठी आपण असा घेऊन येत असतो व्हिडिओ. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करत जा आणि शेअरसुद्धा करत जा एखाद्याला ज्याची गरज असेल तर. तर तुम्ही पाहू शकता आपली पिल्ले कशी एकदम चांगली मस्त आता आराम करतायत. आता ती पिल्लं बघा तुम्ही, जी बालाखाली आहेत ना त्यांना उष्णतेची म्हणजे गरज आहे तापमानाची, आणि ही जी साईडला पिल्लं दिसतात ना त्यांना त्याची गरज नाही, त्याची गरमी त्यांना साथ देते. हे बघा आपलं पूर्ण असं नियोजन आहे. आपलं पाणी आपण ठेवलेलं आहे, खाद्य ठेवलेलं आहे, सर्व नियोजन आपलं चांगल्या पद्धतीचं एकदम असतं. आणि ही मित्रांनो आपण ट्रेनिंग घेतलेल्याचा फायदा आहे आपल्याला, म्हणून तुम्हाला मी सतत सांगत असतो की तुम्हीसुद्धा ट्रेनिंग घेत जा. हे बघा किती आता धूर झाला आपल्या इथे, व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला, थोडा कमी दिसतोय. हे बघा भरपूर धूर झाला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे पूर्णपणे. आणि मित्रांनो हा बघा आपला इन्क्युबेटर, आपली अंडी ठेवलेली आहेत इथे, तुम्ही पाहू शकता आतमध्ये. हे बघा ब्रूडिंगला आपली चालू आहेत, इथेच आपण इन्क्युबेटर ठेवलेला आहे. हे बघा मित्रांनो भरपूर दूर झालं आहे, तुम्ही पाहू शकता. तर असं आपल्याला करायचं. आणि तुम्ही लक्षात घ्या की आपल्या फार्ममध्ये लिटर असतो खाली, तर कुठल्याही प्रकारची आग नाही लागली पाहिजे, त्यासाठी आपण दक्षता घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला जागेवर राहायचं आहे ना, पूर्ण करून घ्यायचं. आणि नंतर हे काम आपलं पूर्ण झाल्यानंतर हा आपला काढून बाहेर ठेवायचा आणि त्याच्यावर पाणी मारून आग पूर्ण विझून घ्यायची आहे. आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ANANYA FARM परिवाराचा हिस्सा व्हा. आणि मित्रांनो अशाच छान छान व्हिडिओमध्ये आपण भेटत जाऊ. बाय.